आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
Ulhasnagar महानगरपालिकेच्या कर विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी संगनमत करून शहरातील एका खाजगी कंपनीला नऊ कोटी रुपये कर कपात व माफी केल्याप्रकरणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष नरेश गायकवाड हे महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर गेल्या चार दिवसापासून आमरण उपोषण करीत आहेत. तिसऱ्या दिवसापासून त्यांनी आपल्या अंगावरील एक वस्त्र काढून हे उपोषण सुरू ठेवलंय. उल्हासनगर कॅम्प क्रमांक एक शहाड स्टेशनजवळ सेंचुरी रेयॉन कंपनी असून उल्हासनगर महानगरपालिका क्षेत्रातील एकूण मालमत्तांना योग्य कर आकारण्याकरिता जीपीएस मॅपिंगद्वारे मोजमाप करण्याकामी खाजगी कोलब्रोची नेमणूक करण्यात आली होती. या खाजगी कंपनीमार्फत सदर सेंचुरी रेयॉन कंपनीचे जीपीएस मॅपिंगद्वारे एकूण मालमत्तेचे मोजमाप करून वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील मालमत्ता कर व मागील एकूण थकबाकी आणि चालू वार्षिक एकूण कर असे जवळपास अकरा कोटी रुपये असे वार्षिक कर देयक देण्यात आले होते. परंतु सेंचुरी रेयॉन कंपनी आणि महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या संगनमतातून कोलब्रो या खाजगी कंपनीमार्फत चुकीचे मोजमाप झाल्याचे भासवून मालमत्ता देयक करातील रुपये अकरा कोटी रकमेतून रुपये नऊ कोटी देयक कराची रक्कम कपात करण्यात आली. सेंचुरी कंपनी आणि स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता उमपा कर विभागातील संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी करोडोंचा आर्थिक भ्रष्टाचार केलाय असा आरोप नरेश गायकवाड यांनी केलाय. तिसऱ्या दिवसापासून त्यांनी आपल्या अंगावरील एक वस्त्र काढून हे उपोषण सुरू ठेवलंय. जर त्यांची मागणी पूर्ण न झाल्यास येत्या पुढील दिवसात अंगावरील एक एक वस्त्र उतरून ते महानगरपालिकेचा निषेध व्यक्त करणार आहेत. जोपर्यंत संबंधित अधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा आणि त्यांना निलंबित करण्यात येत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असल्याचे त्यांनी म्हटलंय.
साहेब, गेल्या चार महिन्यापासून उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये कर विभागामध्ये नऊ कोटी आणि इतर वेगळे वेगळे असे एकूण पंधरा ते सोळा कोटीचे भ्रष्टाचार, आर्थिक भ्रष्टाचार झाला. त्यापैकी सेंचुरी कंपनी उल्हासनगर यांचं नऊ कोटीचं टॅक्स यांनी माफ केलं. त्याबाबत मी खुलासा मागितला, माहिती मागितली, पण मला गेल्या तीन महिन्यापासून फक्त फिरवलं जाते, उत्तरं दिली जात नाही, टाळाटाळीचे विषय सांगतायत. त्याचं कारण विचारलं मी तरी सांगत नाही. त्यामुळे मी चौकशी केली आणि ते असं कळालं की हा नऊ कोटीचा भ्रष्टाचार या लोकांनी केलेला आहे. की हे चार लोक मिळून तर त्या विभागाच्या का आता ज्यांना पद दिलं तर कर निर्धारक व संकलक नीलम कदम, नंतर उपकर निर्धारक सचिन वानखेडे, त्याच्यानंतर राम मैलानी, मनोज गोखलानी, आणखी दोन चार यांच्या साथीदार मिळून यांनी सर्वांनी संगनमत करून त्याचं कोलब्रो कंपनीने केलेलं रिमेजरमेंट करून ज्या शहरात आपण कोलब्रो कंपनीची नेमणूक केली होती पुऱ्या शहराचं मालमत्ता मोजणी करून त्यांना कर आकारण्याचं काम सुरू केलं होतं. तरी देखील त्यांनी ती रिमेजरमेंट म्हणजे पुन्हा मोजणी करून आणि त्याच्यात एवढी तफावत दाखवली की बा अकरा कोटीचा टॅक्स डायरेक्ट नऊ कोटी माफ करून दोन कोटी या लोकांनी आणलं. जोपर्यंत महानगरपालिका माननीय आयुक्त सक्षम अधिकारी या कर्मचाऱ्यांना ज्यांनी हा भ्रष्टाचार केला यांना निलंबित करून फौजदारी गुन्हा दाखल करणार नाही. कंपनीकडे नऊ कोटी वसूल करणे तोपर्यंत तेवीस तारखेच्या नंतर मी यांना इशारा दिला होता की आपण वेळेत कारवाई नाही केली ती मी रोज माझ्या शरीरावरचा एक कपडा, वर्किंग डे जो तुमचा ऑफिस चालू होतं रोज शरीरावरचा एक कपडा काढणार आहे. तर काल म्हणण्याप्रमाणे मी माझं मी शर्ट उतरवून इथं बसलेलो आहे आणि आता सोमवारपासून माझे बाकीचे कपडे उतरण्याचा कार्यक्रम महानगरपालिका करणार की मी माझी मागणी चुकीची आहे हे ठरते, हे आयुक्तांनी ठरवावं.
साठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.